नमस्कार, मी सौ अमृता आणि अमृता कुकिंग वर्ल्डमध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत पत्तागोबीची टिफिन भाजी आणि तीही वेगळ्या पद्धतीने. सगळ्यात आधी आपण यामध्ये मिरची, कढीपत्ता आणि लसूण सोबतच जिरे यामध्ये आपल्याला भरडून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. आता कढईत तेल गरम करायचं आहे. जिरे, मोहरी, तीळ यांची फोडणी करायची आहे. फोडणी झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पाने काही सेकंद परतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे वाटण केलेलं आहे तर ते टाकायचं आहे आणि काही सेकंदांसाठी परतायचं आहे. खूप असं कडक असं परतायचं नाही, काही सेकंदच परतायचं आहे. आता यामध्ये आपण भिजवलेली हरभऱ्याची डाळ, चिरलेली मेथी आणि पत्तागोबी तिन्ही समप्रमाणात घेऊन आपण हे परतून घेऊयात. यामध्ये परतत असताना काही सेकंद परतल्यानंतर यामध्ये आपण आता तिखट, सुरुवातीला थोडे पाणी घालायचे आहे, हळद, त्याचबरोबर आपण यामध्ये आता आपण मीठ, धने पावडर टाकून परतून घेऊयात. यामध्ये आपल्याला आवडत असेल तर तिखट पण घालू शकता. गोडभर पाणी घालून ताटावर सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि भाजीला पूर्णपणे आता वाफ येऊ देऊयात. भाजीला पूर्णपणे वाफ आल्यानंतर यामध्ये आपल्याला आवडत असेल तर आपण लिंबू पण पिळू शकता. मी इथे पिळलेला नाही आहे. भाजी एकदा पुन्हा परतून घेऊयात. भाजी आपल्याला कोरडी करायची आहे, टिफिनसाठी बनवायची आहे. यामध्ये आपण कुठल्याही शेंगादाण्याचा कूट वापरलेला नाही आहे. लहान मुलेसुद्धा ही भाजी आवडीने खातात. फक्त मग आवडत नसेल तर मिरची याच्यामध्ये स्किप करा. फक्त लसूण आणि कढीपत्त्याची पावडर बनवून घ्या. तयार आहे आपली पत्तागोबीची टिफिन भाजी. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी अमृता's कुकिंग वर्ल्डला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.